एक माणूस फार वर्षे प्रवास करून आपल्या घरी आला व आपण परदेशात असताना काय मौजा पाहिल्या हे त्याने आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना तिखट मीठ लावून सांगितले आणि अगदी शेवटी एक थाप ठोकून दिली की मी अलकावतीला गेलो असता तेथील लोक 15-15 हात उंच उड्या मारतात, पण त्यांनी माझ्याशी पैज लावली असता माझ्या इतकी उंच उडी एकालाही मारता आली नाही. ऐकणाऱ्या कोणालाही ही गोष्ट खरी वाटली नाही. तेव्हा त्यांची खात्री करण्यासाठी तो नाना प्रकारच्या शपथा घेऊन लागला. त्यावेळी त्या लोकातील एक माणूस त्याला म्हणाला, अहो, अशा शपथा कशाला घेता? हातच्या कंकणाला आरसा कशाला? यावेळी तुम्ही अलकावतीला आहात असं समजून तिथे जशी उडी मारली तशी इथंही मारून दाखवा, म्हणजे झालं. हे ऐकताच त्या बढाईखोर माणसाचे तोंड ताबडतोब बंद झाले. बोध, आपण प्रवासात पाहिलेल्या गोष्टी फुगवून सांगण्याची काही लोकांना सवय असते, पण एखादे वेळी त्यांचेच बोलणे त्यांच्या गळ्यात येऊन त्यांची फजिती झाल्याशिवाय राहत नाही. आजची कथा कशी वाटली कमेंट्स करून सांगा आणि चॅनल वरती नवीन असाल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.